मध्यवर्ती प्रशासकीय भवन तिवसा येथील विद्यार्थी यांना काही वर्षापासून वसतिगृहाकडे येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. यावर्षी या पावसाळ्यात विद्यार्थ्यांना येण्या जाण्याकरिता त्रास सहन करावा लागतोय. सदर रस्ता हा तालुका दिवाणी व फौजदारी न्यायालयापासून ते वसतिगृहापर्यंत 100 मीटरचा आहे. सदर रस्ता हा कच्च्या मातीचा असून तो दरवर्षी पावसामुळे खराब होतो. त्या रस्त्याच्या सुरुवातीला अंडरग्राऊंड पाईप फुटल्याने सतत पाणी वाहत राहते, त्यामुळे तिथे सतत चिखल राहतो. विद्यार्थी दररोज शाळेत, महाविद्यालयामध्ये पैदल ये जा करावी लागते, त्यामुळे विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होतो. तरी या सर्व बाबी लक्षात घेऊन लवकरात लवकर निष्कर्ष काढावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी तहसीलदाराकडे केली. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
तिवसा वसतिगृहातील विद्यार्थी तुम्हाला सांगू इच्छितो की या रस्त्याची कंडिशन एवढी हालाकीची झालेली आहे की मुलांना येण्या जाण्याकरता खूप त्रास सहन करावा लागत आहे. या 3-4 वर्षापासून, गेल्या 3-4 वर्षापासून हा रस्ता खूप बेकार झालेला आहे. आम्ही सरांना निवेदन दिलं होतं, तहसीलदार सरांना आज. तर आमची एवढी विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर कच्चा असो किंवा कसा पण त्याला थोडंसं दुरुस्त करावी, कारण मुलांना येण्या जाण्याची खूप प्रॉब्लेम होता इथे. आणि गृहपाल सरांना सांगितलं होतं, पण त्यांच्याकडून काही ते दक्षता घेता आली नाही आणि म्हणून आम्ही तहसीलदारांना सांगितलं आहे. फक्त आमची एवढी विनंती आहे की ह्या रस्त्याची पुनरुक्ती करावी. आणि मेन म्हणजे आमचा हॉस्टेल मुलांचा पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असा आहे की इथे फिल्टर आहे, पण त्या फिल्टरचं जे TDS आहे ते खूप हाय दाखवते. ते पाणी असं आहे की ते पिण्यायोग्य आहेच नाही. तर आमची एवढी विनंती आहे तहसीलदार सरांना, गृहपाल सरांना की आम्हाला ते पिण्याचे पाणी अवेलेबल करून द्यावं चांगलं आणि या रस्त्याची दुर्दशा थोडीशी सुधारावी. धन्यवाद.
तिवसा येथील शासकीय मागासवर्गीय विद्यार्थी वसतिगृहातील विद्यार्थी आज दिनांक 5 ऑगस्टला तिवसातील तहसीलमध्ये जाऊन तहसीलदारांना येथील रस्त्याची जी गैरसोय आहे त्याबद्दल आज आवेदन देऊन आलेलो आहे. आणि तिवसातील रिपोर्टर यांना आम्ही आज रस्त्याची परिस्थिती सांगितलेली आहे. आपण सर्व व्हिडिओमध्ये बघू शकता की जेव्हा रेग्युलर झडीचा पाऊस सुरू असते किंवा एखाद्या वेळेस म्हणजे असा कंटिन्युअस पाऊस येतो तेव्हा रस्त्याची कंडिशन एवढी खराब होऊन जाते की साधं पैदल चालणंसुद्धा रस्त्यावर कठीण होऊन जाते. रस्त्याचा वापर स्थानिक शेतकरी सोबत वसतिगृहातील सर्व विद्यार्थी आणि बॅकसाईडला तहसीलचं थोडंफार काम सुरू आहे. तिथे येणाऱ्या ज्या मोठ्या मोठ्या मशीन्स आहेत हे सगळेजण मिळून करतात. आता कसं आहे, इथे राहणारे विद्यार्थी 8व्या वर्गातील ते ग्रॅज्युएशनपर्यंतचे विद्यार्थी आहेत आणि या बांधकामासाठी शेतीसाठी वापरले जाणारे मोठे मोठे जे साहित्य आहेत जसं की ट्रॅक्टर असेल, मशीन्स असतील, JCB असतील, ह्या सर्वांच्या वापरामुळे रस्त्याची कंडिशन अतिशय हालाकीची झालेली आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे रस्त्याच्या मेन सुरुवातीला अंडरग्राऊंड पाईप हा फुटलेला आहे. तो वारंवार म्हणजे सतत लिकेज असतो वर्षभर. तिथे पाणी साचून पाऊस असो नसो, हिवाळ्याची कंडिशन असो, पावसाळ्याची कंडिशन, उन्हाळा असो, तिथे रेग्युलर पाऊस राहते. अतिशय गाड्या काढायला, सायकला काढायला हे एक मतलब वाईट सिच्युएशन आहे.
तिथं. आणि चालू पावसामध्ये कधी कधी तिथे एवढ्या प्रकारची वाईट सिच्युएशन होते की तिथं आपण बाईकसुद्धा काढू शकत नाही, म्हणजे अक्षरशः आपण तिथं पळू शकतो या पद्धतीची वाईट सिच्युएशन आहे. या आधीसुद्धा जे आधीचे गृहपाल होते वानखडे सर यांनीसुद्धा तिवसाची आपल्या सुरवाडीची जी ग्रामपंचायत असेल त्यांनासुद्धा लेटर दिलेलं आहे, तहसीलला पण लेटर दिलं होतं, पण या बाबतीत अजूनही कसल्याही प्रकारची कार्यवाही करता आली नाही. माझी बॅच मी लास्ट इयरला आहे सध्या आणि माझ्या बॅचला येऊन इथे तब्बल 3-3.5 वर्ष होत आहेत. आम्ही तीनही वर्षापासून रस्त्याची सिच्युएशन बघतो आहे, रस्ता तसाच आहे, रस्त्यावर कसल्याही प्रकारच्या दुरुस्तीचं बांधकाम झालेलं नाही आहे. या आधी एकदा तिथे वानखडे सर असताना थोडंसं मुरुम वगैरे टाकण्यात आला होता, पण त्याचा आम्हाला काहीच फायदा झाला नाही, कारण की मागे जे तहसीलचं बांधकाम झालेलं आहे तिथे वापरल्या जाणाऱ्या मोठ्या मोठ्या गाड्यांमुळे रस्त्यावर पाणी साचलेलं आहे, रस्त्याची कंडिशन खराब झालेली आहे, रस्त्यावर डोबरे साचून असतात, आजूबाजूला जनावरांच्या गुरांच्या चालण्यामुळे माती पूर्ण साचून गेलेली आहे. तर अशी दयनीय स्थिती इथल्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी पाहावी लागत आहे. तर आमचं तिवसातील तहसीलदार साहेब असतील, तिवसा सुरवाडीतील ग्रामपंचायत असेल ज्यांच्या अंडर हा रस्ता येतो, त्यांना विनंतीपूर्वक असं नम्र निवेदन आहे की लवकरात लवकर या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत, या रस्त्याच्या पुनरुत्थानाबाबत काहीतरी त्यांनी कार्यवाही करावी, आम्हाला होणाऱ्या त्रासाची त्यांनी दक्षता घ्यावी अशी आमची त्यांना विनंती आहे.